विविध वाद्यांचे श्रवणीय वादन व सुरेल गायकीने रसिकांना उत्तम सिनेसंगीताची अनुभूती मिळाली. निमित्त होतं एन डी म्युझिक प्रोडक्शन तर्फे आयोजित द अल्टिमेट बॉलिवूड संगीत रजनीचं. कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात संगीतकार व गायिका निवेदिता दत्ता व अनुपमा कुलकर्णी यांनी संगीत रजनीचे नुकतेच आयोजन केले होते. ऐंशी व नव्वदच्या दशकातील लोकप्रिय गाण्यांचा समावेश असलेल्या या कार्यक्रमात विविध वाद्यांच्या व गायकीच्या सुरेख मिलापाने रसिकांना तृप्त केले. या कार्यक्रमाची सुरुवात नव्वदच्या दशकातील लोकप्रिय संगीतकार दिलीप सेन व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रमास पुण्याचे माजी उपमहापौर प्रसन्न जगताप, ॲडव्होकेट अभय छाजेड, ॲडव्होकेट केशव मगर, हिंदुस्थानी शास्त्रीय गायक पंडित हेमांग मेहता, गायक राजेश दातार, डॉक्टर अंजली जोशी, सागर घोडके, अल्टिमेट बॉलिवूड कार्यक्रमाच्या आयोजिका व एन डी म्युझिक प्रोडक्शनच्या संचालिका निवेदिता दत्ता, अनुपमा कुलकर्णी, माध्यमतज्ज्ञ करुणा पाटील आदी मान्यवर संगीत रजनीस उपस्थित होते. स्थानिक कलाकारांखेरीज अतिथी कलाकार व्हॉइस ऑफ किशोर कुमार म्हणून प्रसिद्ध असलेले मुंबईचे गायक मंगेश वडागळे यांनी या कार्यक्रमात मुसाफिरू यारो व जाने जा ढूंढता फिर रहा ही गाणी सादर केली.
सुबह से शाम तक मेरा दोस्ताना, मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना.
और आज जो निवेदिता जी ने, इन लोगों ने जो प्रोग्राम किया है, तो बड़ी खुशी हुई क्योंकि पूना आने के लिए हर एक के दिल होता है. तो आज यहाँ पे ये यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियम है ना,
हं, हां, यशवंतराव चव्हाण
चव्हाण ऑडिटोरियम में ये शो हो रहा है, तो मेरे लिए बहुत ही सौभाग्य की बात है कि मैं यहाँ आया और इन लोगों के बीच में आके बच्चों को सुनूंगा जो कल के हमारे भविष्य हैं, मतलब कल आने वाले, वो भी एक से एक बढ़कर, मतलब कोई ना कोई कोई बड़ा सिंगर बन जाएगा, कोई सिंगरानी बन जाएगी मतलब.
अ, मी अनुपमा कुलकर्णी, खरं तर मराठीतूनच येते. अ, आज आमचं अल्टिमेट बॉलिवूड जो दिलीप सर सेन यांना आम्ही आज इन्व्हाइट केलेला आहे. त्यामुळे इतका आनंद झालेला आहे की स सरांच्या समोर आज आपल्याला बसायला मिळते, उठायला मिळते आणि मेन थिंग गायला मिळते, ह्यातच मला खूप आनंद आहे. आणि सरांना सरांचे मी खूप आभार मानते की सरांनी आज इथे येऊन आमच्या शोसाठी येस बोलले, येणार आहे मी, तुम्ही काळजी करू नका असं म्हटल्यानंतर त्यावेळेपासून आम्ही जे प्लॅनिंग चालू केलेलं आहे, मला वाटतं एप्रिल पासून आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे ह्याचं, ह्या शोचं. तर हा मेगा शो आहे आणि त्यासाठी मी दिलीप सरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी या शोला आले. आणि तसेच आमचे राजेश दातार सर, पंडित दा राजेश दातार सर यांचे देखील मी आभार मानते. त्यांनी पण आमच्या शब्दाला मान दिला आणि आवर्जून इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद मानते.
एन डी म्युझिकल प्रोडक्शन यांच्या वतीने आज निवेदिता दत्ता आणि अनुपमा कुलकर्णी यांच्या वतीने the ultimate Hollywood यांच्या सुप्र सुप्रसिद्ध गाण्याचा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये आत्ताच माझ्या हस्ते उद्घाटन झाला व या कार्यक्रमाला पुणे शहरातून व विविध ठिकाणातून अनेक श्रोते या कार्यक्रमास उपस्थित राहिले. यांच्या या कार्यक्रमाला माझ्या ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मेरा नाम निवेदिता शाह है, मैं खराड़ी में रहती हूँ और ये कोरस टीम जो है वो मेरी टीम है और मैं निवेदिता दत्ता जी ने मुझे यहाँ इनवाइट किया था फॉर परफॉर्मेंस. बहुत अच्छी म्यूज़िकल टीम थी, सैयद खान जी की टीम, बहुत अच्छा प्रैक्टिस किया है उन्होंने और निवेदिता दी और अनुपमा मैम का जो एफर्ट है वो बहुत ही दिख रहा है. बहुत मेहनत किया था उन्होंने इस शो के लिए, बहुत दिनों से तैयारी चल रही थी. मैं बहुत खुश हूँ यहाँ परफॉर्म करके. Thank you.
नमस्कार, मैं Nivedita Dutta, singer, music composer and founder of N D Music Production. आज अपना इवेंट था the ultimate Bollywood, जिसमें हमने दस कलाकारों की प्रतिभा को स, सारे दर्शकों के सामने रखा और सबने उन्हें सराहाया. आज आ, मुझे बहुत खुशी हो रही है कि हमारा ये कार्यक्रम सबको पसंद आया and it was a very successful show overall.
इसलिए मैं हमारे सारे म्यूजिशियंस जिन्होंने इतनी बेहतरीन परफॉर्मेंस दी है, इतना बेहतरीन सपोर्ट दिया है ए, सारे सिंगर्स को ऑन the stage, मैं उन उनकी आभारी रहूँगी और उनको धन्यवाद कहती हूँ। और पूरे टेक्निकल टीम जिन्होंने पूरा आ, हमारे साथ बहुत सहयोग किया, उनको भी मैं धन्यवाद करना चाहूँगी.